शिवसेना या राजकीय पक्षाच्या धनुष्यबाण या अधिकृत निवडणूक चिन्हाच्या संदर्भातली आणि शिवसेना या राजकीय पक्षाचे शिवसेना हे चार अक्षरी नाव या संदर्भातली याचिका माननीय सुप्रीम कोर्टामध्ये उद्या म्हणजे अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सुनावणीसाठी येते. शेवटची तारीख होती एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि त्या अगोदरच्या तारखांचा सिलसिला तुम्हा सर्वांना चांगलाच माहिती आहे. जवळपास तीन चार वर्षांपासून शिवसेनेच्या संदर्भात तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आणि तारीख पे तारीखच चालू आहे. आता जवळपास मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्या, म्हणजे लोकसभा दोन हजार चोवीस, विधानसभा दोन हजार पंचवीस आणि महापालिका दोन हजार सव्वीस या सर्व निवडणुका संपत आहेत. अगदी झेडपी असतील, नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील, या सर्व निवडणुका आता संपत आहेत आणि शिवसेनेच्या केसला तारीख पे तारीख, तारीख पे तारीख मिळत आहे. शेवटची ज्यावेळेस तारीख होती एकवीस जानेवारी, त्यावेळेस ती अंतिम तारीख असेल. सलग दोन दिवस सुनावणी होईल, पाच सहा तासांचा सलग वेळ दिला जाईल. इतर कुठल्याही महत्वाच्या याचिका त्यावेळेत घेण्यात येऊ नयेत अशा प्रकारच्या सूचना माननीय सर्वोच्च न्यायालयाकडनं देण्यात आल्या होत्या, पण तसं काही घडताना आपल्याला काहीच दिसलं नाही. ज्यावेळेस एकवीस जानेवारीची तारीख उजाडली त्यावेळेस थेट अठरा फेब्रुवारीची म्हणजे उद्याची तारीख देण्यात आलेली आहे. नेमकं उद्या माननीय सुप्रीम कोर्टामध्ये ही केस येते का किंवा आणखी एखादी तारीख दिली जाते का, या संदर्भात पुढची पाच ते सात मिनिटे मी तुम्हा सर्वांशी चर्चा करणार आहे. नेमकं काय घडलं होतं? शिवसेनेमध्ये ज्यावेळेस उभी फूट पडली त्यावेळेस शिवसेना हा पक्ष, त्याचं चिन्ह शिवसेना ही चार अक्षरी नावं ही देण्यात आली एकनाथ शिंदे आणि त्यांच्या फ्रॅक्शनला, त्यांच्या गटाला, आणि त्यासाठी आधार वापरला गेला तो शिवसेनेची घटना. शिवसेनेच्या घटनेप्रमाणे आणि तत्कालीन शिवसेनेच्या घटनेमध्ये करण्यात आलेल्या अमेंडमेंट प्रमाणे त्या साऱ्याचे दस्तावेज, ते नोंद ही माननीय इलेक्शन कमिशन, आपल्या भाषेतला चुनाव आयोग यांच्याकडे करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे शिवसेनेची घटना आम्ही न पाहता, कारण घटनेप्रमाणे जर पाहायला गेलं असतं तर शिवसेनेच्या घटनेप्रमाणे शिवसेनेची राष्ट्रीय कार्यकारिणी नेमकी कोणासोबत आहे? जवळपास दोनशे ते अडीचशे सदस्य आहेत त्याच्यामध्ये. यामध्ये शिवसेनेचे सचिव येतात, म्हणजे पक्षप्रमुखांपासून सुरुवात होते, त्यानंतर शिवसेनेचे सचिव येतात, शिवसेनेचे नेते येतात, शिवसेनेचे उपनेते येतात, प्रवक्ते येतात, जिल्हा संपर्क प्रमुख येतात, जिल्हा प्रमुख येतात, मुंबईचे शाखा प्रमुख येतात, त्यानंतर आमदार, खासदार अशा अनेकांचा याच्यामध्ये समावेश आहे. जवळपास दोनशेच्या वर हा आकडा जातो. आणि तत्कालीन शिवसेनेच्या, म्हणजे तत्कालीन, कारण शेवटी आपण आज ज्या वेळेस या सुनावणीची गोष्ट करतोय त्यावेळेस आज काय परिस्थिती आहे हे पाहता येणार नाही. आपली केस ही चार वर्षांपूर्वीची आहे. इलेक्शन कमिशन, आपल्या भाषेतला माननीय चुनाव आयोग याच्या विरोधातली ही याचिका आहे. कारण जसा सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशनवरचा तो स्टे काढला की तुम्ही कुठलाही निर्णय द्यायचा नाही तोपर्यंत सारं काही व्यवस्थित होतं. जसा हा स्टे काढला गेला तसा इलेक्शन कमिशन ऍक्शन मोडमध्ये आला आणि त्याने लागलीच शिवसेनेची घटना न पाहता, शिवसेनेच्या घटनेमध्ये फक्त झालेले अमेंडमेंट त्याची टेक्निकल कारणं पुढे देता त्याने आमदार आणि खासदार यांच्या संख्येवर शिवसेनेचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे आणि त्यांच्या फ्रॅक्शनला, त्यांच्या गटाला देण्यात आलं.
आमदारांची संख्या त्यावेळेस जवळपास सगळ्यात पहिला जो टप्पा गेला तो सोळा आमदारांचा होता आणि तिथेच पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन होतं. टू थर्डचा मेजॉरिटी हा हळूहळू एक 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 करत पूर्ण करण्यात आला, पण टू थर्डचा नियम, पक्षांतरबंदी कायदा हा वन शॉट मध्ये टू थर्ड सांगतो. इथे सोळा गेले होते, शिवसेनेच्या तत्कालीन छप्पन्न त्या आमदारांच्या संख्येप्रमाणे हा टू थर्डचा आकडा पूर्ण होत नाही, सोळा हा त्याचा आकडा होत नाही, त्यामुळे तिथेच ते बाद होतात. पण इथे कहाणी फार मोठी वेगळी झाली. नरहरी झिरवळांनी ज्यावेळेस त्यांना अपात्र केलं त्यावेळेस कोर्टाने त्याच्यामध्ये स्टे आणला, पण त्याच वेळेस त्याच कोर्टाने ज्यावेळेस उद्धव साहेबांकडे अविश्वास प्रस्तावाच्या विरोधात तुम्हाला बहुमत दाखवा, त्याच्या विरोधात मात्र म्हणजे ह्या सगळ्या आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार असताना सुद्धा त्याच्यावर कुठलाही रोख आणला गेला नाही. राज्यपालांनी विधान विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याकडनं कुठलीही तशा प्रकारची सूचना न येताही राज्यपालांनी स्वतःहून अविश्वास प्रस्ताव आणला, ज्याचे राज्यपालांना अधिकार नाहीत. अनेक घटनाविरोधी गोष्टी घडत गेल्या, पण लक्षात घ्या तरी सुद्धा शिवसेनेचं नाव आणि शिवसेनेचं चिन्ह हे कुठल्याही परिस्थितीत यांच्याकडे जाण्याची तशी परिस्थिती दिसत नव्हती. आमदारांची खासदारांची संख्या एवढंच पाहता त्यांनी ही हे शिवसेनेचं नाव आणि चिन्ह देऊ केलं. आता घटनेचा त्यावेळेस जो उल्लेख केला जातो मी तुम्हाला सांगतो, त्या घटनेचा मी तुम्हाला आणि घटना कधी बदलली गेली, तुमची अंतिम ती काय म्हणतात त्याला महासभा, राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक ही कधी झाली, या सर्वाचे आमच्याकडे पुरावे नाहीत. मी त्या घटनेचा म्हणजे त्यावेळेसचा एक छोटा व्हिडिओ, मला हा छोटा नाही म्हणता येणार, हा जवळपास सात ते आठ मिनिटांचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ मी याला संक्षिप्त करू शकत नाही कारण प्रत्येक वाक्यानुवाक्यामध्ये काही अर्थ आहे. हा व्हिडिओ ज्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल, पहा याच्यामध्ये कशा प्रकारे रामदास कदमांना किंवा गजानन कीर्तिकरांना, रामदास कदम मला वाटतं गजाभाऊ कीर्तिकर हे अनुमोदक होते, रामदास कदम मला वाटतं त्यांनीच तिथे ती सूचना मांडल्या होत्या, ठराव मांडल्या होत्या आणि कशा प्रकारे सर्व नेत्यांनी हात वर करून त्या सर्व प्रस्तावाला आपली मान्यता दिली होती. आणि त्या सगळ्यामध्ये तुम्हाला एकनाथ शिंदे सुद्धा दिसतील, त्या व्हिडिओच्या शेवटाला तुम्हाला एकनाथ शिंदे सुद्धा दिसतील. पण ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये म्हणजे ज्यावेळेस मला वाटतं अनिल देसाई साहेबांनी अनिल देसाई साहेबांनी या सगळ्याचं वाचन केलं आणि त्यानंतर प्रेसिडिंग ऑफिसर म्हणून बाळकृष्ण जोशी, ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांची निवड झाली. त्यांनी कशा प्रकारे नेत्यांची नावं वाचली, कशा प्रकारे उपनेत्यांची नावं वाचली, त्यानंतर पक्षप्रमुखांचं आणि त्यानंतर नव्याने आलेले ठराव, नव्याने आलेले प्रस्ताव आणि या सगळ्यामध्येच आदित्य साहेबांचं सुद्धा आणि स्वतः एकनाथ शिंदेचं सुद्धा त्यामध्ये नेतेपदी ज्यावेळेस वर्णी लागली होती त्याही वेळेस म्हणजे याच सगळ्या ठरावावर तुम्ही नेते होता, तुम्ही गटनेते होता आणि याच सगळ्या ठरावाला शेवटी अमान्यता मिळते. मग त्यावेळेस मला आता खरंच काही वेगळ्या गोष्टी तुमच्या सर्वांसमोर ठेवायच्या आहेत, पण तरीही अजून या केस ही केस संपूर्ण पूर्ण होईपर्यंत मी काही टेक्निकल गोष्टींना स्वतःकडेच ठेवायचा प्रयत्न करतो. कुठेही मला आपल्या एखाद्या शब्दामुळे या केसमध्ये कुठलाही एखादा क्रिटिकलपणा आणायचा नाहीये, त्यामुळे मी काही गोष्टी अजूनही हातच्या राखून ठेवतो. तत्पूर्वी मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे रामदास कदम आणि गजाभाऊ कीर्तिकर हे कशा प्रकारे ठराव ठेवतायत, कशा प्रकारे सारे नेते हात वर करतायत, कशा प्रकारे निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे ही सारी प्रक्रिया चालते, एकदा तुम्ही स्वतः पहा.
आणि आता शिवसेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणीला सुरुवात होते आहे. मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे आणि ही प्रक्रिया सुरू करावी. आपण स्वागत करूया ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांचं.
निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे प्रत्येक राष्ट्रीय पक्षाला दर पाच वर्षांनी निवडणूक घेणे बंधनकारक आहे. त्याप्रमाणे शिवसेना पक्षाने माझी निवडणूक अधिकारी म्हणून नेमणूक केली. त्यानंतर मी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आणि पंधरा डिसेंबर रोजी हा निवडणुकीचा कार्यक्रम आम्ही जाहीर केला. त्यानुसार पाच ते दहा जानेवारी हे नामांकन पत्र देण्यासाठी अर्ज मागवण्यात आले होते. त्याप्रमाणे या निवडणुकीमध्ये मी शिवसेना पक्षप्रमुख एक जागा, शिवसेना नेते तेरा जागा आणि शिवसेना उपनेते एकवीस जागा यासाठी निवडणूक जाहीर केली. माझ्याकडे जे अर्ज प्राप्त झालेले आहेत त्याचे मी इथे जाहीर करतो की शिवसेना पक्षप्रमुख म्हणून एकच पद पद आहे आणि त्या पदासाठी एकच अर्ज आलेले आहेत आणि त्यानुसार माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून निवडून आलेले आहेत असे मी जाहीर करतो. शिवसेना नेते असे तेरा राष्ट्रीय कार्यकारिणीवर संख्या आहे. या संख्येच्या मी निवडणूक जाहीर केली, त्यापैकी मला नऊ अर्ज प्राप्त झाले आणि ते नऊही जण निवडून आले असे मी जाहीर करतो. त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. श्री आदित्य उद्धव ठाकरे, श्री मनोहर गजानन जोशी, श्री सुधीर गजानन जोशी, श्री लीला लीलाधर बाळाजी डाके, श्री सुभाष राजाराम देसाई, श्री दिवाकर नारायण रावते, श्री रामदास गंगाराम कदम, श्री संजय राजाराम राऊत आणि श्री गजानन चंद्रकांत कीर्तिकर हे नऊही जण शिवसेना नेते या पदासाठी निवडून आलेत असे मी जाहीर करतो. त्यानंतर शिवसेनेच्या उपनेत्यासाठी एकवीस जागा आहेत. त्या एकवीस जागेसाठी मी निवडणूक जाहीर केली होती आणि मला एकवीस जणांचेच अर्ज आल्या कारणाने ते सर्व निव उमेदवार बिनविरोध निवडून आलेले.
मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांना धन्यवाद देतो. त्यांनी ही राष्ट्रीय कार्यकारिणीची निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडली. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या वतीनं मी बाळकृष्ण जोशी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं त्यांचा सत्कार, त्यांचं स्वागत करायची विनंती मी शिवसेनेचे सचिव विनायक राऊत यांना करतो. या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या निवडणुकीच्या संदर्भात जे ठराव मांडले जातात किंवा जे ठराव पारित होतात आणि त्यानंतर ही निवडणुकीची प्रक्रिया होते. निवडणुकीची प्रक्रिया झाली, परंतु महत्त्वाचं चार डिसेंबर दोन हजार सतरा रोजी मातोश्री येथे झालेल्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय कार्यकारिणी बैठकीचा इतिवृत्तांत आपल्यासमोर मांडला गेला. या सदर बैठकीतील एक प्रस्तावपर ठराव जो शिवसेना नेते रामदास कदम यांनी मांडला होता, निवडणूक आयोगाला आपल्याला ज्या गोष्टी ठरावाद्वारे आपण करतो त्या पाठवायच्या असतात. मी माननीय रामदास कदम आणि अनुमोदक गजानन कीर्तिकर यांना विनंती करेन, हा ठ ठराव जो त्यांनी त्यावेळेला मांडला आज प्रतिनिधी सभेसमोर त्याला पारित करून घ्यायचा आहे. माननीय रामदास कदम.
जय महाराष्ट्र. आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ऑक्टोबर दोन हजार दहामध्ये स्थापन केलेली युवा सेना ही युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे यांच्या तरुण तडफदार नेतृत्वाखाली कार्यरत आहे. गेल्या सात वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील युवकांसाठी केलेल्या सेवाभावी कार्यामुळे युवा सेना ही शिवसेनेची अग्रणी अंगीकृत संघटना म्हणून प्रस्थापित आहे. शिवसेनेच्या प्रचार व प्रसार कार्यामध्ये युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष वाढवण्यासाठी अतोनात मेहनत घेत असतात.
महाराष्ट्रात शिवसेनेने लढवलेल्या निवडणुकामध्ये प्राप्त झालेल्या विजयामध्ये युवासेना पक्षप्रमुख श्री आदित्यजी ठाकरे यांचा मोलाचा सिंहाचा वाटा आहे, हे कोणीही नाकारू शकणार नाही. ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा प्रस्ताव ठराव करते की शिवसेना प्रतिनिधी तसेच सभेचे सदस्य असलेले युवासेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे यांना राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये शिवसेना नेता म्हणून मान्यता देत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
माननीय रामदासजी कदम यांनी जो ठराव मांडला आणि समस्त युवा सैनिकांमध्ये एक स्फुल्लिंग पेटवण्याचं हा महत्त्वाचा ठराव आहे. आमच्यासारख्या मध्यमवयीन वयोवृद्ध स्थितीत आल्यानंतर आमची पुढील पिढी आम्हाला साथ देत असेल तर आम्हाला दमदारपणे पावलं टाकता येतात. त्यामुळे आदित्यंच्याकडे ही धुरा त्या ठिकाणी शिवसेना नेता म्हणून देण्याची देण्याच्या संदर्भातला हा जो ठराव आहे त्या ठरावाला मी अनुमोदन देतो आणि आपल्याकडून अपेक्षा करतो ह्या ठरावाच्या बाजूने तुमचं मत हात वरती करून प्रकट करा. आभारी आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, थोर समाजसेवक, पत्रकार आणि शिवसेनेचे आधारवड स्वर्गीय प्रबोधनकार ठाकरे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून राष्ट्रीय कार्यकारिणी अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी मी मांडत आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रत्येक राजकीय पक्षाने पाच वर्षाचा निर्धारित कालावधी पूर्ण होताना पक्षांतर्गत निवडणुकीद्वारा पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी जाहीर करणे बंधनकारक आहे. यानुसार शिवसेनेची पक्षांतर्गत निवडणूक निवडणूक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी म्हणजेच आज तेवीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी संपन्न झाली. माननीय शिवसेना पक्षप्रमुख, माननीय शिवसेना नेते व शिवसेना उपनेते या पदांसाठीची निवडणूक प्रक्रिया प्रतिनिधी समोर प्रतिनिधी सभेसमोर पार पडली व निवडणुकीचा निकाल मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांनी नुकताच जाहीर केला.
माननीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे, शिवसेना नेते व युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे, सर्व आदरणीय शिवसेना नेते व शिवसेना उपनेते या निवडणुकीत बिनविरोध निवडून आले. ही प्रतिनिधी सभा आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे यांचे मनपूर्वक अभिनंदन करीत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुखांना भावी कारकिर्दीकरता हार्दिक शुभेच्छाही देत आहे. माननीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे यांच्या खंबीर व कुशल नेतृत्वाखाली आगामी येणाऱ्या सर्व निवडणुकात महाराष्ट्र राज्यावर अखंड भगवा फडकवू अशी प्रतिज्ञा ही महासभा करीत आहे. तसेच माननीय शिवसेना नेते व युवासेना प्रमुख युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, शिवसेना नेते माननीय श्री मनोहर जोशी, माननीय श्री सुधीर जोशी, माननीय ॲडव्होकेट लीलाधर ढाके, माननीय श्री सुभाष देसाई, माननीय श्री दिवाकर रावते, माननीय श्री रामदास कदम, माननीय श्री संजय राऊत व सर्व माननीय शिवसेना उपनेते यांचे मनपूर्वक अभिनंदन व हार्दिक शुभेच्छा देण्याचा ठराव करीत आहे. सर्व उपस्थितांना सर्व उपस्थित प्रतिनिधी सभेच्या सदस्यांनी ह्या ठरावाला अनुमोदन देण्याकरता हात उंचावून आपलं अनुमोदन द्यायचं आहे.
या व्हिडिओमध्ये एक महत्वाची गोष्ट अनिल देसाई साहेबांच्या तोंडी वारंवार येताना मला दिसली. निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे त्यांनी घालून दिलेल्या अटी शर्तींप्रमाणे आपल्याला काही गोष्टी या निवडणूक आयोगाकडे जमा करायच्या असतात. या सगळ्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक, ती महासभा, ते प्रस्ताव, ते सारे ठराव आणि त्यावर तुम्हा सर्वांची सहमती ही निवडणूक आयोगाच्या दफ्तरी आपल्याला लेखी सुद्धा जमा करायची असते. बऱ्याच गोष्टी ते या व्हिडिओत सांगताना दिसतात. तशा प्रकारची कार्यवाही सुद्धा झाली, तशा प्रकारचा ठराव हा निवडणूक आयोगाकडे देण्यात आला, त्यांच्याकडे त्याची रिसीव्ह कॉपी घेण्यात आली. या सगळ्या गोष्टी शिवसेनेकडे आहेत. ज्यावेळेस कपिल सिब्बल साहेब म्हणतात की आम्हाला पंचेचाळीस मिनिटं द्या, ही केस आम्ही पंचेचाळीस मिनिटांमध्ये दूध का दूध पाणी का पाणी करू, इतकी स्पष्ट आहे. आता बघा, शिवसेनेच्या त्या सोळा आमदारांची अपात्रता, आता तो सगळा अकॅडमिक विषय राहिला, त्याच्यावर उद्या कार्यवाही झाली जरी तरी तो अकॅडमिक म्हणजे भविष्यात जर अशा प्रकारच्या घटना घडल्या तर आजचा लागलेला निकाल हा भविष्यामध्ये त्याचा रेफरन्स वापरला जाऊ शकतो, पण आता त्याच्यावर आपल्याला काही विशेष फायदा मला दिसत नाही. पण आजच्या घडीला आमदारांची अपात्रता बाजूला ठेवली तर शिवसेनेचं नाव आणि शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह, निवडणूक आयोगाने दिलेलं चिन्ह या दोघांची गोष्टी, या दो, या दोनही महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या संदर्भात आपली ही याचिका अतिशय महत्वाची ठरते. म्हणजे याचिका सोडून देण्यामागचं तुमच्या अनेकांच्या कमेंट येतात की याचिका सोडून द्या, काय आता गरज नाही उरली तर काय करणार आहे सगळं, पण नाही. शिवसेनेचं चार अक्षरी नाव आणि शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह हे पुन्हा मूळ शिवसेनेकडे पुन्हा घेऊन यावंच लागेल. आणि याचं कारण सांगतो, आजही राष्ट्रीय कार्यकारिणी तुम्ही पहा, मगाशी त्या व्हिडिओत तुम्हाला नावं तुम्ही किती ऐकलीत मला माहित नाही, पण जे नेते म्हणून त्यावेळेस होते त्यातले सर्वच्या सर्व, म्हणजे एक रामदास कदमांचा अपवाद वगळता, म्हणजे गजाभाऊ कीर्तिकर फार उशिरा गेले, पण रामदास कदमांचा अपवाद वगळता सारे नेते शिवसेनेसोबत गेले. त्यानंतर मनोहर जोशी असतील किंवा सुधीर जोशी असतील यांचं निधन झालं म्हणा, पण तरीही बाकीचे जे शिवसेना नेते आहेत ते सारे शिवसेनेसोबत आजही आणि कालही ठाम होते. उपनेत्यांची त्यांनी यादी वाचली संपूर्ण. मी तो व्हिडिओ दाखवणार नाही, व्हिडिओ तसा फार मोठा आहे, संपूर्ण राष्ट्रीय कार्यकारिणीचा एक दीड तासांचा व्हिडिओ आहे, पण पाच सात मिनिटांचा व्हिडिओ मी तुम्हा सर्वांसमोर दाखवला. आता हा सगळा व्हिडिओ, हे झालेले ठराव, हे हात उंच करून दाखवलेले अनुमोदन, हे सारे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहेत. तो जो आपण ती जी रिसिप्ट आपल्याकडे होती मागच्या वेळेस, मला वाटतं अरविंद सावंत साहेबांनी त्यांच्या त्यांच्या फेसबुक पेजवर सुद्धा ती रिसिप्ट टाकली होती, ज्याच्यावर त्यांचा रिसिव्ड आहे, त्यांच्या वेब पोर्टलवर अपलोडेड आहे. या सगळ्या गोष्टी पुरेशा आहेत. शिवसेना तत्कालीन परिस्थितीत कुणाकडे होती आणि शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने नेमकं पक्षप्रमुख म्हणून कुणाला मंजुरी दिली होती हे स्पष्ट आहे. त्यामुळे आता उद्याच्या उद्याची ज्यावेळेस आता कोर्ट कोर्टावर शेवटी तारीख पे तारीख किती वेळ करणार, शेवटी काय ना असंच जर घडत राहिलं त्या तर त्या कोर्टाच्या इमारती बांधताना त्या इमारतींची उद्घाटन करत हे सगळे फिरतात, त्या कोर्टांना खरं तर टाळेच लागले पाहिजेत, कारण मग तिथे न्याय होणार नसेल तर त्या इमारतींचं, त्या भिंतींचं, त्या हातोड्यांचं, त्या सगळ्या कटघऱ्यांचं काय करायचं, त्या वरच्या पंख्यांचं, खुर्च्यांचं काय करायचं, जिथे ज्या ज्या वास्तूचा उपयोग न्यायासाठीच होणार नसेल त्याचा उपयोग काय. असो आता नाहीतर काय आहे शेवटी आपण म्हणू शकतो, म्हणजे असं एक मी विनोदाने म्हणेल, तशी कुठलीही तिथे काही परिस्थिती नाही. आंतरराष्ट्रीय न्यायालयात जावं लागेल, भारत सरकारच्या विरोधातच जावं लागेल, कारण त्यांचाच निवडणूक आयोग जर अशा प्रकारच्या गोष्टी घडवून आणत असेल तर आंतरराष्ट्रीय न्यायालयात जाऊ, आंतरराष्ट्रीय न्यायालयात जाऊन तिथे हे धिंडवडे काढू यांच्या लोकशाहीचे, स्वयंघोषित लोकशाहीचे, तेच करावं लागेल जर इथे काही घडत नसेल तर. असो, पण उद्या ज्यावेळेस मान्य सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका सुनावणीला येईल, मला तशी शक्यता फार कमी वाटते, कारण उद्या तुम्ही पाहाल तर सुप्रीम कोर्टाच्या आत्ताही आम्ही काही तारखा पाहिल्या त्यांच्या, आणि उद्याच्याही तारखेमध्ये पाहिलं तर त्यांच्या का कामकाजामध्ये उद्याच्या मला कुठेही शिवसेनेची याचिका अजूनही दिसत नाहीये. आता आपले वकील कशा प्रकारे तिला मेन्शनिंग करतायत, कशा प्रकारे तिची प्रायोरिटी वन वर घेऊन येत आहेत ते पाहावं लागेल, पण अजूनही ती याचिका कुठेही उद्या मला सुनावणीसाठी दिसत नाहीये. जर उद्याची तारीख, जर उद्या सुनावणी नाही झाली तर पुढची तारीख नक्कीच बारा किंवा तेरा मार्च ही पडू शकते आणि शक्यता त्याचीच जास्त आहे आतापर्यंतच्या अनुभवाप्रमाणे. तारीख सुनावणीला आली म्हणजे ती ती केस सुनावणीला आली तर मात्र नवल वाटेल, अरे हे काय घडलं, ही केस कशी काय सुनावणीला आली, असं आहे. आमचे वकील हे सक्षम आहेत, पण आमच्या वकिलांना ती बाजू मांडण्याची संधी माननीय सुप्रीम कोर्टाने द्यावी इतकीच इच्छा व्यक्त करतो. तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र.